पश्चिम बंगाल राज्यातील कोलकता येथे निवासी डॉक्टर युवतीवर झालेल्या अत्याचाराचा निषेधार्थ शहादा तालुक्यातील इंडियन मेडिकल असोसिएशन व निमा शाखा वैद्यकीय संघटनांच्या वतीनं प्रांत अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. कोलकता येथे घडलेली घटना निषेधार्ह असून यामुळे संपूर्ण वैद्यकीय व्यवसायातील महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली. ज्या डॉक्टरांना कोरोना काळात देव मानलं जात होतं, आज तेच सुरक्षित नाहीत. त्याकरिता वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या सर्वांना व निवासी डॉक्टरांना केंद्र शासनाने आवश्यक असलेली सुरक्षितता कायमस्वरूपी पुरवावी. तसेच विविध मागण्यांसाठी शहादा तालुक्यातील शहरी व ग्रामीण सर्व डॉक्टरांनी चोवीस तास आपत्कालीन रुग्ण सेवा वगळता सर्वांसाठी रुग्णालय बंद ठेवून घटनेच्या निषेधार्थ काळ्या फिती लावून कुलकर्णी हॉस्पिटल येथून सर्व वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टरांचा मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. नायब तहसीलदार विजय साळवे यांना इंडियन मेडिकल असोसिएशन व निमा या दोन्ही संघटनांच्या संयुक्त विद्यमाने निवेदन देण्यात आलं.
Shahada I M A आणि निमा या संघटनांनी आज चोवीस तास पर्यंत काळ्या फिती बांधून निषेध व्यक्त केलेला आहे या घटनेचा आणि चोवीस तास पर्यंत आम्ही सगळ्यांनी वैद्यकीय सेवा बंद केलेली आहे याची दखल घेतली जावी. कलकत्त्यामध्ये मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर ड्युटीवर असताना छत्तीस तास तिने ड्युटी केली आणि त्याच्यानंतर ती थोड्याशा विश्रांतीसाठी एका जागी गेली असताना तिच्या ज्या पद्धतीने निर्घृण हत्या करण्यात आली, अमानुष तिच्यावर जो अन्याय करण्यात आला, त्या सगळ्या अन्यायाला अक्षम्य आहे असं मला वाटतं. आणि आम्ही सगळे डॉक्टर जेव्हा अभ्यास करून नीट क्रॅक करून डॉक्टर होतो आणि छत्तीस छत्तीस तास काम करून आम्ही आमच्या आयुष्याला, आमच्या खाण्यापिण्याला, आमच्या वेळेला कधीही आम्ही महत्व नेता न देता फक्त आणि रुग्णसेवेलाच महत्व देतो. अशा ठिकाणी आणि अशा प्रकारचा अन्याय जर होत असेल तर तो कुणालाही कुणाही साध्या मानवाला सुद्धा मान्य नाहीये. मला असं वाटतं हे अ, म्हणजे अमानुष म्हणण्यापेक्षा अगदी अक्षम्य, ज्याला मनातनं कळकळीनं निघतंय की ह्या माणसाला अगदी शिक्षा झालीच पाहिजे आणि भर चौकात उभा करून ह्या व्यक्तीला शिक्षा झालीच पाहिजे, तरच अशा प्रकारचे अन्याय डॉक्टरांवर काय प्रत्येक स्त्रीवर होणं बंद होणार आहेत. आणि ह्यासाठी सगळ्यांनी आम्हाला खूप खूप सपोर्ट करायचा आहे, नाहीतर हळूहळू वैद्यकीय सेवा कोलमडीस येईल. असे दिवस येतील की कोणीही डॉक्टर होऊ इच्छिणार नाही. तर सगळ्या समाजाने ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्हाला सपोर्ट केला पाहिजे आणि ज्या डॉक्टरांवर असा अन्याय झालेला आहे, देव तिच्या आत्म्याला शांती मिळो आणि तिला ऍटलीस्ट मृत्यूनंतर तरी न्याय मिळो आणि सरकार जागी होवो, ही कळकळीची विनंती. धन्यवाद.
शहादाहून संजय मोहिते.